कुरकुरीत आपण एकल्या. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहे. ह्याच्या आधी पण आपण एक कोथिंबीर वडीची रेसिपी बनवली आहे. बघायची असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहे, ती बेसन पीठ न वापरता कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहे. कोणाला बेसनची एलर्जी वगैरे असेल तर कोथिंबीर मग त्यांच्यासाठी ही कोथिंबीर वडीची रेसिपी बेस्ट आहे. त्यांनी ही कोथिंबीरची वडी बनवून खाऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता कोथिंबीर वडीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल, खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कोथिंबीर वडी बनवायला ही एक जोडी मी कोथिंबीर घेतले, एकदम बारीक पानांची कोथिंबीर घेतले. बारीक पानांची कोथिंबीर गावठी असते म्हणून त्याच पानांची घ्यायची, मोठ्या पानाची एकदम रानटी कोथिंबीर असते. आता ही स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतली आहे. आता याच्यात आपण पीठ भिजवायला घेऊया. एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतले कढईमध्ये. आता याच्यात सर्व मसाले घालूया. एक चमचा मीठ टाकले चवीनुसार, अर्धी चमचा हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाक, कमी जास्त करू शकता. आता एक चमचा हा गरम मसाला टाकते आहे, धने पावडर टाकते एक चमचा, हिंग टाकते पाव चमचा, जिरे टाकते जिरे पावडर एक चमचा, तीळ टाकले दोन चमचे, ओवा टाकला आहे अर्धा चमचा. हे आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि कोथिंबीर पण आहे त्यात, मी घरीच वाटलेली आहे. हे दोन चमचा तांदळाचं पीठ टाकते आहे. तांदळाच्या पिठाने छान खुसखुशीत होतात आपल्या कोथिंबीर वड्या. हे एक वाटी मी मल्टीग्रेन आटा घेतला आहे.
जे मिक्स धान्य असतं सर्व, ज्वारी बाजरी. जर तुमच्याकडे मल्टीग्रेनचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ पण वापरू शकता किंवा दोन्ही मिक्स पण पिठं करून ह्या वड्या बनवू शकता. खूप छान लागतात आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत पण होतात, खुसखुशीत अशा. आता जे कोथिंबीरमध्ये ओलावा आहे त्याच्यातच आपण हे सर्व जिन्नस आधी मिक्स करून घेणार आहे. आधीच पाणी घालायचं नाही आहे, सर्व मिक्स करून आधी मसाले आणि पीठ घ्यायचे कोथिंबीरमध्ये. आणि जसं पाणी लागेल तसं आपल्याला थोडं थोडं घालून पाणी पीठ असं मळून घ्यायचं आहे घट्ट. एकदम पण पाणी ह्याच्यात घालायचं नाही आहे. आधी मी सर्व कोथिंबीरमध्ये जो ओलावा आहे त्याच्यात हे पीठ भिजवून घेते आहे. असं सर्व कोथिंबीरच्या पाण्यामध्येच मिक्स करून घेते. आता थोडं थोडंसं पाणी घेणार आहे मी. आता हे ज्याच्यात कोथिंबीर ठेवलेली तेच भांडं धुवून मी पाणी घेते, म्हणजे उरलेली आपली कोथिंबीर पण त्यात येते. असं सर्व आपल्याला मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा असं मळून घेतलं आहे मी. थोडंसं तेलाचा हात लावलेला, तेल लावून थोडं मळले. आता हे आपण एका ताटलीमध्ये थापून घेऊया. एक अशी पसरट ताटली घेतली, त्याला तेल लावणार आहे. एक चमचा तेल टाकायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही वडी आपली. सर्व ताटलीला तेल पसरवून लावून घ्यायचं आहे. त्याच्यात हे आपल्याला सर्व पीठ थापून घ्यायचं आहे. सर्व साईडने व्यवस्थित एक संद थापून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व वड्या आपल्या एकाच साईजच्या होतात. असं सर्व साईडने मी त्याला थापून घेते. आता ह्याच्यावर थोडेसे तीळ टाकते मी, म्हणजे दिसायला पण छान दिसतात आपल्या अळूवड्या आणि तीळ खाताना पण एक क्रिस्पीनेस येतो वडीला. आता तीळ पण आपण थोडे थोडे असे दाबून घेऊया. साईडनी वगैरे व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचे. असं छान सर्व साईड मी व्यवस्थित थापून घेतलं आहे छान. आता एका कढईत मी पाणी ठेवलं आहे उकळायला. छान पाणी उकळलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवून ही वड्यांची प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटांनी चेक करायची सुरीने किंवा फोकने पण करू शकता. छान सुरी आपली साफ आली म्हणजे वड्या आपल्या तयार आहेत. आता ह्याला आपण बारीक कापून घेऊया.
अशी छान आपली ताटलीमधून निघालेली अळूवडी अशी छान आपण ताटलीमधून सहज निघालेली कोथिंबीर वडी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत मी.
आता सर्व बारीक कापून घेतले आहेत मी, छोट्या छोट्या साईजमध्येच कापले आहेत, म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि तळल्या पण लवकर जातात आणि छान क्रिस्पी पण होतात, म्हणून छोट्या साईजमध्येच कटिंग करून घेतले आहेत मी.
छोटे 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 तुकडे केले की दिसायला पण छान दिसते आणि तळायला पण, आणि तळल्यावर छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होते.
आता ह्याला आपण तळायला घेऊया. गॅसवर मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं तापलं काय चेक करूया.
आता आपण तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे मी. तेल पण आपलं चांगलं तापलं आहे.
तेल पण आपलं छान तापलं आहे.
आता ह्याच्यात एक एक वडी टाकूया.
अच्छा, आता ह्याच्यात एक एक आपण वडी सोडूया आणि दोन्ही साईडने अशा खरपूस आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत.
गॅसची गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर छान अशी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी कोथिंबीर वडी. असे एका साईडनी छान भाजले, आता पलटी करून घ्यायचे.